श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे श्री शरद दादा सोनवणे श्री विनोद अग्रवाल श्री प्रताप अडसळ श्री योगेश कदम मी अखंड हिंदुस्थानाचे ध्वजाधारी विश्व सम्राट छत्रपती शिवराय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आनंद देगे साहेब यांना मानस वंदन करतो मी शरद दादा अलकाबाई भीमाजी शेठ सोनवणे एकशे पंच्याण्णव जुन्नर किल्ले शिवनरी शिवजन्मभूमी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम जय बिरसा मुंडा जय आदिवासी जय अखंड हिंदुस्तान